महाराष्ट्रातील रस्त्यांची अवस्था ही आता अत्यंत वाईट आहे. म्हणजे प्रवासी रोज शिव्या शाप देत प्रवास करतायत. शासनाला जर हे रस्ते चांगले व्हावे असं वाटत असेल तर सर्वप्रथम मंत्रालयातील टक्केवारी राज संपवावं लागेल. म्हणजे कुठलाही रस्ता मंजूर करायला गेलं की मंत्रालयामध्ये सर्वात आधी पाच टक्के द्यावे लागतात. कधी कधी ती टक्केवारी वाढलेली असते. म्हणजे पाच, दहा, बारा, पंधरा टक्के घेऊन हे लोक प्रशासकीय मान्यता देतात. आता ज्या रस्त्यासाठी लोकप्रतिनिधी शिफारस करतात ते लोकप्रतिनिधी, त्यांचे पीए हेही टक्केवारी घेतात, त्यांनाही टक्केवारी द्यावी लागते. रस्ता मंजूर केल्यानंतर म्हणजे प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर वर्क ऑर्डर पर्यंतचा जो प्रवास होतो तोही पाच टक्क्यापर्यंत जातो. काम केल्यानंतर ज्युनियर इंजिनियर दोन टक्के, अगदीच उपअभियंता पाच टक्के, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाच टक्के. सर्व टेबलांवरचा खर्च म्हणजे पीडब्ल्यू डी असेल, कुठलं बांधकाम खातं असेल, मग ते नगरपालिकेचं असो, महानगरपालिकेचं असो किंवा जिल्हा परिषदेचं असो, प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय कागद पुढचा हलत नाही. त्याच्यामुळे तिथलाही जो खर्च धरला जातो तो दोन टक्के धरला जातो. ज्या एजन्सीच्या नावावर काम घेतलं जातं ती एजन्सी तीन टक्के घेते. जीएसटी अठरा टक्के भरावा लागतो, रॉयल्टी ही तीन टक्के असते. इतर कपात जी करतं शासन ती दोन टक्केपेक्षा जास्त असते. आणि रस्ता मंजूर करण्यापासून तर बिल निघेपर्यंतचा जो प्रवास असतो त्या प्रवासात ठेकेदाराचे दोन ते तीन टक्के खर्च झालेले असतात. म्हणजे असा सुमारे बावन्न टक्के खर्च हा इतर होतो. ठेकेदार स्वतःला वीस टक्के ठेवतो, म्हणजे तो वीस टक्के मार्जिन पकडूनच चालतो की आपल्याला या कामामध्ये वीस टक्के मिळणार आहे. त्यांनी वीस टक्के बाजूला काढल्यानंतर वाटलेले बावन्न टक्के आणि हे वीस टक्के म्हणजे राहिले अठ्ठावीस टक्के. आणि या अठ्ठावीस टक्क्यांमध्ये तो काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्याने जर एक कोटीचं काम घेतलं असेल तर तो फक्त अठ्ठावीस लाखामध्ये करतो. आता एक कोटीचं काम अठ्ठावीस लाखामध्ये चांगलं कसं होणार? त्याच्यामुळं अगदी वर्ष पूर्ण व्हायच्या आतच तो रस्ता टक्केवारीच्या महापुरात वाहून जातो. जे रस्ते चांगले व्हावे असे वाटत असेल तर सर्वप्रथम मंत्रालयातील टक्केवारीचा गोरखधंदा हा बंद करायला हवा. लोकप्रतिनिधींनी त्यांच्या मतदारसंघातील रस्त्यांची किंवा विकास कामांची टक्केवारी घेता कामा नये. उलट त्यांनी ठेकेदारांकडून काम चांगलं कसं होईल या दृष्टीने पाहिलं पाहिजे. अधिकारीही अगदी रेट कार्ड लावूनच बसलेले असतात, त्यांनीही ठेकेदारांकडून कामं चांगली करून घेतली पाहिजेत. जे जर काम वाईट केलं असेल तर टक्केवारी वाढते. बोगस बिल करायचं असेल तर अगदी पंचवीस पंचवीस तीस तीस टक्के हे अधिकारी घेतात. जे या टक्केवारीच्या महापुरामध्ये महाराष्ट्रातील सगळे रस्ते वाहून गेलेले आहेत. हे जर रस्ते चांगले व्हावे असं वाटत असेल तर टक्केवारीचा गोरखधंदा हा सर्वात आधी बंद करायला हवा.